सांग ना.
चालूच राहू दे.
तुम्ही सांगा ना.
नाही, आता नाही सांगायचं. हॅलो सगळ्यांना, अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला येणारं वर्ष नवीन भरभराटीचं, सुख समृद्धी आणि आरोग्यदायी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आम्ही पण आज कुठेतरी चाललो आहे, काहीतरी खरेदी करतो आहे स्पेशल. तर व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, कळेल तुम्हाला. <laughs> चला चला हो, जायचं का? हाय करा सगळ्यांना. <laughs> चला. तर फायनली पोचलो आहे आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर.
फायनली पोचलोय ना आपण.
तुम्हाला आता लक्षात येईलच समोर बघून की आम्हाला म्हणजे आम्ही कुठे आलो आहे ते. तर हे आलो आहे आम्ही शोरूमला. तर हे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर नवीन गाडी घेण्याचं असं काही आयोजन आहे आमचं. ते कारण असं झालं आहे नवीन गाडी घेण्याचं की ही माझी जुनी गाडी आहे ॲक्टिवा, जी 2017मध्ये मी घेतली होती. ती आता बऱ्याच वर्ष झालं चांगली चालत होती, काही प्रॉब्लेम होता. पण आत्ता येत्या मागच्या एक वर्षापासून ना ती खूपच त्रास द्यायला लागली, सारखी बंद पडती, काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम होत आहेत. मला रोजच्या रोज खूप लांब जाणं येणं असतं ऑफिसला वगैरे, तर खूप प्रॉब्लेम व्हायला लागला त्याचा. मग आत्ता परत ती बंद पडत होती, मग मी म्हणलं जाऊ दे, आपण ती देऊन नवीनच गाडी घेऊ. मग त्याच्यासाठी आम्ही आता अक्षय तृतीया आहे म्हणलं नवीन गाडी खरेदी करू, म्हणून नवीन गाडीची खरेदी करायला आलेलो आहे. आणि अक्षय तृतीयाचं मुहूर्त असल्यामुळं इतकी प्रचंड गर्दी होती गाडीची डिलेवरीसाठी. खूप लोकांनी म्हणजे गाड्यांची खरेदी केल्या होत्या. म्हणजे जवळजवळ 2 तास मला वेटिंगमध्ये थांबावं लागलं. तेव्हा त्याच्यानंतर माझा नंबर आला आणि मग शेवटी आम्हाला गेट पास मिळाला आणि आम्ही गाडीची डिलिव्हरी घ्यायला आलो. इतक्या गाड्या थांबल्या होत्या, ती कुठली आपली कळत नव्हतं. फायनली आम्हाला त्या डिलिव्हरीवाल्यांनी आमची गाडी शोधून दिली आणि भेटली गाडी. बघा, ही आपली गाडी आहे नवीन घेतलेली, कशी आहे ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हा माझा मुलगा आहे आणि मिस्टर आहेत, ते दोघं सगळं पहिले चेक करून घेत होते, सगळं आहे का सगळं व्यवस्थित नीट. नंतर मी थोडीशी छोटीशी राईट मारली एक, गाडी नवीन आहे. त्याच्यानंतर आम्ही कुठंच इकडं तिकडं न जाता पहिल्यांदा गेलो देवाला. तर शोरूमच्या जवळच, म्हणजे बराच उशीर झाला होता ना तिथं शोरूममध्येच, मग शोरूमच्या जवळच देवीचं मंदिर आहे, पद्मावती देवीचं. मग आम्ही तिकडं गेलो, म्हणलं तिकडं जाऊन आपण गाडीची पूजा करावी देवाच्या दारामध्ये. आणि नेमकं त्याच म्हणजे आज अक्षय तृतीयाच्याच दिवशी देवीची पालखी आली होती, त्याच्यामुळं भरपूर तिथे जत्रा वगैरे होती आणि मस्त होतं. मग मी देवीची ओटी भरली आणि एक नारळ देवीच्या पायापाशी चढवून तोच नारळ घेऊन मी गाडीच्या पूजेसाठी वापरला.
आणि कुठेही इकडं तिकडं न जाता आम्ही देवीच्या दारामध्येच गाडीची पहिल्यांदा पूजा केली. नारळ वगैरे तिथं फोडला, हार घातला, कुंकू वगैरे लावलं गाडीला आणि तिथंच आम्ही पूजा केली गाडीची. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गाडी घेऊन घरी आलो. मग घरी आल्याच्यानंतर परत पेढे वगैरे आणले आणि आमच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये परत गाडीची पूजा केली. मग जेवढे अवेलेबल होते खाली पार्किंगमध्ये त्यांना आणि बाकीच्यांना आवाज दिला आणि 5 सवासणीच्या हातून वगैरे गाडीची पूजा केली. मी केली, आमच्या तिथल्या काकूंनी केली, मैत्रिणींनी केली, सगळ्यांनी अशी वन बाय वन पूजा केली, अगरबत्ती लावली, हार वगैरे घातला होता. आणि सगळ्यांना खूप आनंद झाला आणि मला तर प्रचंड आनंद झाला की मी गाडी घेतली आहे. आपण साधी माणसं आहोत, आपल्याला असंच आहे, छोटी म्हणजे वस्तू छोटी असू दे मोठी असू दे, आपण त्यात खूप आनंद मानता यावा हीच मोठी गोष्ट आहे. बघा या माझ्या सासूबाई आहेत, त्यांनी पण गाडीची पूजा केली मस्तपैकी. आणि खाली ना इतका उन्हाळा असला तरी आमच्या खाली पार्किंगमध्ये मस्त हवा सुटलेली असते, खरंच खूप छान वाटतं. आणि मग सगळ्या सवासणींची पूजा झाल्यानंतर आमच्या पोरांनी पण पूजा करून घेतली गाडीची. आणि मग काय आलो आम्ही वरती. किती गरम होत आहे. तर आपली गाडी आलेली आहे फायनली. बघितली का तुम्ही सगळ्यांनी? कसा वाटला गाडीचा कलर वगैरे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गाडीची पूजा केलेली आहे, नंबर अजून आलेला नाही, 2 ते 3 दिवसात येईल, त्याच्यानंतर चालवायला जाऊ आपण गाडी, तोपर्यंत कुठं चालवणार नाही आहे. आणि आता सध्या तरी तिथं शोरूमच्या तिकडंच पद्मावती देवीचं मंदिर होतं, तिथं जाऊन देवीची ओटी वगैरे भरून तिथंच गाडीची पूजा केली. परत घरी आणली, परत खाली सोसायटीच्या पार्किंगमध्ये परत एकदा गाडीची पूजा केली. आणि मी तर लय खुश आहे गाडी घेतल्यामुळं. आणि तुम्हाला पण गाडी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कलर वगैरे कसा आहे ते. थोडासा वेगळा कलर घेतला आहे, म्हणजे ॲक्टिवामध्ये जे कलर नसतात त्यापेक्षा थोडासा वेगळा घेतला आहे. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.